नमस्कार मित्रांनो, द इन्फिनाइट गेम नावाचं एक पुस्तक simon sinek या अतिशय प्रथितयश अशा लेखकाने 2019मध्ये लिहिलेलं आहे. आणि हा simon sinek जो आहे तो जगामध्ये जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत किंवा बिझनेसमन आहेत या लोकांना तो कन्सल्टन्सी किंवा लिडरशिपचे काही धडे देणारा कन्सल्टंट आहे. तर simon सिनेकने हा जो द इन्फिनाइट गेम आहे जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यावर आधारितच आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. कारण इन्फिनाइट गेम ज्या पुस्तकामध्ये लिहिलेले पॉईंट्स आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्याशी निगडीत काही गोष्टी याचा अतिशय तंतोतंत त्या अतिशय तंतोतंतपणे एकमेकांशी जुळतात. कारण जेव्हा simon sinek लिडरशिपबद्दल बोलतो, एखाद्या क्षेत्रामधला जो नेता असतो, नेता म्हणजे राजकीय नाही, एखाद्या क्षेत्रामधला नेता असतो तो सगळ्यांना, आपल्या मित्रांना, आपल्या कामगारांना, आपल्या समाजाला, आपल्या देशाला बरोबर घेऊन कसा पुढे जातो, त्यासाठी तो काय मार्ग अवलंबतो, या सगळ्या गोष्टींचा द इन्फिनाइट गेम हे पुस्तकाचा सार आहे बेसिकली. आता ते फायनाईट गेम आणि इन्फिनाइट गेम जे आहे ते दुसरं एक जेम्स कर्सी नावाच्या लेखकाचं पुस्तक होतं जुनं, त्या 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 पुस्तकावर आधारितच simon सिनेकने हे थोडंसं पुढे अनालाइज केलेलं आहे. आता इन्फिनाइट गेम आणि the finite गेममधला फरक असा की फायनाईट गेम म्हणजे कुठलाही आपण खेळतो तो खेळ, उदाहरणार्थ फुटबॉल असेल, क्रिकेट असेल, खेळाडू ठरलेले आहेत, नियम ठरलेले आहेत आणि विजेता कोण याचा पॅरामीटर पण ठरलेला आहे. इन्फिनाइट गेममध्ये मात्र खेळाडू ठरलेले असले तरी नवीन खेळाडू पण कधी येऊ शकतात, ठरलेले आतमध्ये असलेले खेळाडू जाऊ शकतात, बाहेर खेळ सोडून जाऊ शकतात. त्याचबरोबर नियम हे सतत बदलत असतात, ते कॉन्स्टंट राहतील याची अजिबात खात्री नाही आहे. आणि जो ऑब्जेक्टिव्ह आहे या इन्फिनाइट गेममध्ये विजेता कोण हे ठरवता येत नाही, कारण इन्फिनाइट गेमचा मूळ उद्देशच हा आहे की हा खेळ चालू ठेवायचा आपल्याला. म्हणजे उदाहरणार्थ राजकारण हा एक इन्फिनाइट गेम आहे, एज्युकेशन शिक्षण हा एक इन्फिनाइट गेम आहे, त्यानंतर हेल्थकेअर हा इन्फिनाइट गेम आहे. माणूस मरतो ही इंडिव्हिज्युअल गोष्ट झाली, पण ह्युमॅनिटी त्या दृष्टीने एज्युकेशन, पॉलिटिक्स या ज्या गोष्टी आहेत, त्याचे बिझनेस फॉर एक्झाम्पल, बिझनेसमध्ये कोणी जिंकत किंवा एखादी ऑर्डर मिळेल किंवा मिळणार नाही, हरेल, पण मी बिझनेसमध्ये जिंकलो, मी शिक्षणामध्ये जिंकलो आणि मी या अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपण बोलू शकत नाही. त्या बोलण्यासाठी पॉलिटिक्समध्ये जिंकलो, मी राजकारणामध्ये जिंकलो, तुम्हाला पद मिळेल, सत्ता मिळेल वगैरे वगैरे, पण अल्टिमेटली तुमच्या जागी कोणतरी नवीन येतो आणि तो गेम, द इन्फिनाइट गेम तसाच पुढे चालू राहतो. ही जी गोष्ट आहे ती इन्फिनाइट गेमची मूळ गाभा आहे. आणि या इन्फिनाइट गेममध्ये जो नेता असतो, लीडर, तो इतरांपेक्षा वेगळा कसा ठरतो, म्हणजे कंपनीमध्ये जेव्हा आपण MD किंवा CEO, कंपनीला पुढे घेऊन जाणारा जो माणूस असतो, ओनर असेल किंवा फाउंडर असेल किंवा MD असेल किंवा CEO असेल, त्याचा जो माइंड, त्याचा जो दृष्टिकोन आहे, त्याची त्या आपल्या बिझनेसकडे बघण्याची दृष्टी आहे, त्यावरून तो इन्फिनाइट गेम खेळतोय की फायनाईट गेम खेळतोय, या गोष्टी आपल्याला लक्षात घेता येतात. आणि फायनाईट गेम खेळणाऱ्या व्यक्ती किंवा कंपनी या तात्कालिक जरी वर्ल्ड लीडर असू शकल्या, त्यांचा बिझनेस सगळ्यात जास्त असला तरी पण त्याचं सस्टेनन्स किंवा जास्तीत जास्त वेळ ते टिकू शकत नाहीत. आणि इन्फायनाईट गेम मेंटॅलिटी असलेली मंडळी सुरुवातीला जर किंवा जरी मागे असली तरी पण ती over a longer period of time, आपण जर मोठ्या 20, 30, 50, 60 वर्ष, 100 वर्षाचा विचार केला तर ही मंडळी पुढे जातात. इन्फायनाईट गेमचं हे जे लॉजिक आहे ते अतिशय सुंदर आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ 350 वर्षानंतर सुद्धा आपण म्हणजे फक्त महाराष्ट्रीयन नाही, भारतीय नाही, तर पूर्ण जगामध्ये, अगदी व्हिएतनामसह पूर्ण जगामध्ये त्यांच्या आयुष्यावरचे धडे वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयांशी निगडीत, मग ते वॉरफेअर असेल किंवा पीपल मॅनेजमेंट असेल, ॲडमिनिस्ट्रेशन असेल, टॅक्सेशन असेल, रेव्हेन्यू असेल, या सगळ्या गोष्टींबद्दल धडे वेगवेगळ्या ठिकाणी शिकवले जातात. याचाच अर्थ हा एक छत्रपती शिवाजी महाराज हे एक अतिशय उत्कृष्ट असे जागतिक दर्जाचे नेते होते, लीडर होते. म्हणून आणि हे सोडून मी रेट्रोस्पेक्टिव्ह करतोय, कारण सायमन सिनेकच्या आपण जवळजवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यानंतर 350 वर्षांनी सायमन सिनेकने पुस्तक लिहिलं असलं तरी पण ह्यातले मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला ओळखता येणं खूप गरजेचं आहे. तर simon sinek म्हणतो की हे जे इन्फायनाईट गेमचे मेंटॅलिटी असलेले लीडर्स असतात त्यांच्यासाठी 7 गोष्टी महत्त्वाच्या असतात. 7 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या 7 गोष्टी जर त्यांनी तंतोतंत पाळल्या आयुष्यामध्ये किंवा बिझनेसमध्ये किंवा सोसायटीमध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये, त्या त्या ज्या क्षेत्रामध्ये ते कार्य करत असतील त्या क्षेत्रामध्ये, तर ते 100% जास्तीत जास्त काळापर्यंत लीड करू शकतात. जास्तीत जास्त काळानंतर त्यांची लिगसी समाज, देश, औद्योगिक क्षेत्र, इंडस्ट्री हे सगळं त्यांना लक्षात ठेवू शकतं. अशा गोष्टी त्यातल्या 7 गोष्टी आपण पाहूया. पहिली गोष्ट म्हणजे जस्ट कॉज. म्हणजे जस्ट कॉज म्हणजे उदात्त हेतू किंवा ध्येय. आपण बिझनेस करतो किंवा आपला जो आयुष्याचा ध्येय आहे, उद्दिष्ट आहे, ते जर फक्त स्वतःचा फायदा, माझ्या कुटुंबाचा फायदा एवढंच असेल तर आपण कितीही संपत्ती, कितीही सक्सेस जरी मिळाला आपल्याला तरी पण त्याचा जो इफेक्ट आहे, इम्पॅक्ट आहे, तो आपल्यापेक्षा आपल्या कुटुंबाच्या पुढे जात नाही. त्यामुळे इन्फायनाईट गेममध्ये आपण पार्टिसिपेट नाही होत. आपला लिडरशिप जे आहे ते इन्फायनाईट नाही ठरू शकत, कारण आपण स्वतःपुरतं पाहिलं, आपण फायनाईट गेम खेळला थोडक्यात. तर उदात्त हेतू असेल तर मग तुम्हाला त्या त्या दृष्टीने वाटचाल करण्यामध्ये बाकीच्या गोष्टी आहेत 6, त्यांचा फायदा होतो. पण सगळ्यात बेसिक फाउंडेशन जे आहे उदात्त हेतू, जस्ट कॉज. आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला उदात्त हेतू काय? स्वराज्य निर्माण करणं. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार केला आपण, ते शहाजी महाराजांचे मुलगा असल्यामुळे त्यांना शहाजी राजांसारखीच चाकरी करता आली असते. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघल, आणि हे कंटिन्युअसली त्यांना आयुष्यभर करता आलं असतं आणि शांतपणे आपलं आयुष्य त्यांना व्यतीत करता आलं असतं. त्यासाठी वेगळं काय करायची गरज नव्हती. पण त्यांच्या मनामध्ये जो उदात्त हेतू आला आपल्या आयुष्याचं भलं करण्याचा किंवा आपल्या समाजासाठी काहीतरी करण्याचा किंवा आपल्या देशासाठी काहीतरी करण्याचा, तो उदात्त हेतू हा होता की हे जे परकीय शक्तींचा जो आपल्या समाजावर, आपल्या देशावर जो पगडा आहे, त्यांच्यामुळे जेव्हा तो त्रास होतो जनतेला, त्यापासून जनतेला मुक्तता कशी द्यायची, त्याबद्दल स्वराज्य निर्मिती हा त्यांचा ध्यास हो ठरला शेवटी शेवटी पहिल्यापासून म्हणजे. आणि उदात्त हेतू हा होता की स्वराज्य निर्मिती, लोकांनी लोकांसाठी, लोकांचे लोकांनी लोकांसाठी चालवले राज्य. आणि हा जो उदात्त हेतू आहे, जस्ट कॉज, तो जोपर्यंत क्लिअर नसेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा होता म्हणूनच आपण 350 वर्षानंतर पण आता त्यांच्याबद्दल बोलतोय. आणि जर बाकीचे बिझनेसमन असतील, उदात्त हेतू तुमच्या कोणत्या तरी समाजासमोरील किंवा माणुसकीसमोरील कोणता तरी प्रश्न आपण सक्सेसफुली, यशस्वीरित्या तो सोडून दाखवू शकतो, त्यामुळे लोकांना फायदा होतो. ही जी मेंटॅलिटी आहे तो जस्ट कॉज असतो. जोपर्यंत जस्ट कॉज असू शकत नाही तोपर्यंत आपण quarterly targets, monthly targets, yearly targets, weekly targets आणि 1 BHK, 2 BHK, 4 BHK, मोठी कार, त्याच्यापेक्षा मोठी कार आणि रिटायरमेंट याच्या पुढे जात नाहीत. तर जस्ट कॉज अतिशय महत्त्वाचा आणि तो आपल्याला डिफरन्शिएट करतो आपण फायनाईट गेममध्ये आहोत की इन्फायनाईट गेममध्ये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे will and resources, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि साधन संपत्ती. आता फक्त मला स्वराज्य निर्माण करायचं एवढंच बोलून चालत नाही, त्यासाठी इच्छाशक्ती, प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. कारण पुढच्या 30-40 वर्षामध्ये महाराजांनी जे काही आयुष्यामध्ये अनुभवलं त्या प्रत्येक प्रसंगातून वाटचाल करण्यासाठी, पुढे जाण्यासाठी, त्याच्यावर मात करण्यासाठी जो दुर्दम्य अशी इच्छाशक्ती पाहिजे की मी हे करणारच, ती जर नसेल तर मग आपण जस्ट कॉज असून फायदा नाही. मी जर फक्त म्हणालो की मला स्वराज्य निर्मिती करायची आहे आणि मी त्याबद्दल काही ॲक्शन घेतलं नाही, कृत्य केलं नाही, त्याचा फायदा नाही. दुर्दम्य इच्छाशक्ती पहिली गोष्ट, आणि त्यासाठी लागणारी साधन संपत्ती, सामग्री, त्याची जुळवाजुळव पण करता आली पाहिजे. कारण shivaji maharaj जरी शहाजीराजांचे पुत्र असले तरी पण त्यांची जहागीर जी होती पुरंदर, पुणे परगण्यामध्ये, सुपे, ते लिमिटेड होतं आणि त्यांना ज्या शत्रूंशी लढा द्यायचा आहे ते कम्पॅरेटिव्हली अतिशय मोठे होते. मुघल, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही वगैरे असे सगळे. कारण ह्या मंडळींनी शहाजीराजांना नोकरीवर ठेवण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केलेला दिसून येतो. त्यामुळे आपल्याकडे असलेली साधन संपत्ती आणि आपला जो इच्छा आहे, आपला जो उदात्त हेतू आहे, तो मिळवण्यासाठी, तो प्राप्त करण्यासाठी, तो साध्य करण्यासाठी आपल्याला जी इच्छाशक्ती असेल ती आणि त्यासाठी लागणारी साधन सामुग्री किंवा संपत्ती आणि माणसं हे कुठून गोळा करायची ह्याच्याबद्दलचा जो विचार आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. कारण नुसता जस्ट कॉज असून चालत नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ट्रस्टिंग टीम, विश्वासू साथीदार. आता शिवाजी महाराजांचे शहाजीराजांकडून आलेले जे नोकर चाकर होते ते होतेच, पण शिवाजी महाराजांनी स्वतःची टीम तयार केली. वयाच्या 16-17 वर्षी त्यांनी जेव्हा तोरण्यावर शपथ घेतली तेव्हापासून त्यांचे सवंगडी, त्याचे मित्रमंडळी जे होते त्यांनी स्वतःची अशी टीम बिल्ड केली ॲक्च्युली. आणि 18 पगड जाती जमातीमधील जे काही कर्तबगार होते त्या सर्वांना बरोबर घेऊन त्यांनी मोठं केलं. आणि त्या सर्वांनी सुद्धा तेवढ्याच लॉयल्टीने, तेवढ्याच मनापासून आणि तेवढ्याच शिताफीने महाराजांसाठी काम केलेलं दिसून येतो, अगदी जीवावर उदार होऊन बऱ्याच प्रसंगी. त्यामुळे हे जे ट्रस्टी टीम आहे, शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये किंवा सध्याच्या काळामध्ये बिझनेसच्या पार्लन्समध्ये तुम्ही जेव्हा डील करत असता किंवा तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये असता, इंडस्ट्रीमध्ये असता, तेव्हा ज्या लोकांच्या बरोबर आपण काम करतोय ती जर विश्वासू नसतील तर मग काय त्याला आपला जो साध्य आहे, आपला जो उद्देश आहे तो कधीच साध्य नाही होऊ शकत. मग शिवाजी महाराजांनी जी टीम तयार केली ती अतिशय ट्रस्टवर्दी होते. फक्त एका आदेशावर जीव ओवाळून टाकायला माणसं तयार होती. आणि तानाजी मालुसरेंचं उदाहरण द्यायचं झालं तर शिवाजी महाराज स्वतः सिंहगडावर जाणार होते तानाजी मालुसरेंच्या घरी लग्न असल्यामुळे. पण तानाजी मालुसरेंनी स्वतःहून सांगितलं की लग्न आपण नंतर करू, लग्नाचं नंतर बघू, आधी लगीन कोंढाण्याचं करू. हे जे माणसांमध्ये जी तडफ किंवा धैर्य निर्माण होतं ते लिडरशिपचा परिणाम आहे. त्यांच्यासमोर काहीतरी जस्ट कॉज, उदात्त हेतू आपण ठेवला आहे आणि त्या उदात्त हेतूने या सर्वांना एकत्र बांधलेलं आहे. तर ट्रस्टी टीम शिवाजी अफजल खानाच्या वेढ्यामध्ये प्रतापगडाच्या पायथ्याशी जेव्हा त्यांच्यावर वार झाले तेव्हा जर विश्वासू साथीदार बरोबर नसते, आग्र्याहून सुटका करताना जर विश्वासू साथीदार बरोबर नसते, सुरतची लूट करताना दोनदा जर विश्वासू साथीदार बरोबर नसते तर काय झालं असतं, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या विश्वासू साथीदारांनी काय केलं याची आपल्याला पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे trusty team is very important. त्यानंतर इथिकल इंटिग्रिटी. आता या सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा जो सगळ्यात महत्त्वाचा जो फेविकॉल आहे, ग्लू आहे, तो म्हणजे इथिकल इंटिग्रिटी, म्हणजे नैतिकता. आपण कोणत्याही प्रसंगी कोणाही व्यक्तीला त्रास होईल असं वागायचं नाही. मग त्या स्त्री असतील, मुलं असतील, बाळ असतील, शत्रू असेल, तर एका कमरेखाली वार नाही करायचा. हा जो प्रकार आहे, ही जी मेंटॅलिटी आहे ती इंडस्ट्रीमध्ये पण लागते. कारण मी बऱ्याच कंपन्या बघितल्या, ती शॉर्टकट घेऊन अगदी 2-3 वर्षामध्ये खूप मोठा रेव्हेन्यू जनरेट करतात, 3-4 वर्षामध्ये. नंतर मात्र ते स्टॅग्नेशन पॉईंट आहे, तो ग्लास सिलिंग आहे, तो त्यांना ब्रेक करताच येत नाही. कारण तुमचं फाउंडेशनच वीक आहे, तुमच्याकडे ट्रस्टवर्दी टीमच नाही आहे, तुमच्याकडे will powers नाही आहे, तुमच्याकडे रिसोर्सेस नाही आहेत, तुम्ही मॅनेज करताय. You are not leading, you are managing the transactions. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आता नैतिक सामर्थ्याबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला माहिती आहे, शिवाजी महाराजांनी जे पत्र लिहिलं होतं त्यांच्या सैन्याला, प्रवास करत असताना शेतकऱ्यांच्या दाण्याला, ज्वारीच्या दाण्याला सुद्धा हात लावायचा नाही, आणि जर असं कोणी केलं चोरीमारी तर त्याच्या शिक्षा केली जाईल. त्याचबरोबर जो महिलांप्रती असलेला दृष्टिकोन होता, कल्याणच्या सुभेदाराची सून जेव्हा त्यांना अटकेत आणून त्यांच्यासमोर उभी केली गेली तेव्हा त्यांचं जे वागणं होतं याच्यावरून त्यांची नैतिकता कळते. कारण एक राजा जेव्हा असतो त्यावेळेला पूर्ण अधिकार असतात आणि त्या काळामध्ये एक राजा समोरच्या पकडून आणलेल्या स्त्रियांबद्दलचे त्यांच्या वागणुकीच्या पद्धती अतिशय वेगळ्या होत्या. काही अपवाद असतील, पण शिवाजी महाराजांनी जे नैतिक बळ दाखवलं, जे नैतिक सामर्थ्य दाखवलं, त्या नैतिक सामर्थ्यावरच त्यांचे जे साथीदार होते, सवंगडी होते, ते आयुष्यभर त्यांच्याबरोबर राहिले.
आपल्याला शत्रूच्या कमरेखाली वार करायचा नाही जर शत्रूने केला नाही तर. जशास तसे रेसिप्रोकल बिहेवियर हा शिवाजी महाराजांच्या आयुष्याचा मूलभूत कणा आहे. समोरचा जसा वागेल तसा आपण वागायचं. त्यामुळे जोपर्यंत समोरचा आपल्याला त्रास देत नाही, विशेषतः स्त्रिया, मुलंबाळं, शत्रूचे पकडलेले सैनिक वगैरे, जर ते त्रास देत नसतील तर आपण त्यांना कशाला विनाकारण त्रास द्यायचा. हे नैतिक सामर्थ्य येण्यामागे पण भरपूर कष्ट घ्यावे लागतात. संस्कार असतात, शिक्षण असतं, कल्चर असते, या संस्कृती असते, या सगळ्या गोष्टी असतात. तर इथिकल इंटिग्रिटी अतिशय महत्त्वाची, विशेषतः आजकालच्या काळामध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघतो की अतिशय उच्च पदावर पोहोचलेल्या व्यक्तीसुद्धा, आता जे सेबीमध्ये चाललंय, माधवी पुरी बुच यांचं जे डिस्कशन चालू आहे, त्यांच्यावर त्यांच्याच एम्प्लॉईंनी टॉक्सिक वर्क कल्चरचा आरोप केलेला आहे. बाकीचे ज्या double salary, conflict of interest अशा ज्या गोष्टी आहेत, या गोष्टी इथपर्यंत येण्यामध्ये इथिकल जो बेसिकली इंटिग्रिटी आहे तीच नसण्याचं, I am not judging, me judgement देत नाही आहे, पण ह्या ज्या गोष्टी आहेत त्या बाहेर येतात कशा, या गोष्टी या थराला जातात कशा. तुम्हाला बऱ्याच वेळा बघित असेल की तुम्ही मोठमोठ्या कंपन्यांचे CEO किंवा अतिशय उच्च पदावरील व्यक्ती सेक्शुअल मिसकंडक्ट खाली त्यांना बाहेर टाकलं जातं. या ज्या गोष्टी आहेत इथिकल इंटिग्रिटीमध्ये बसतात. अगदी काही लोकांनी चुकीचे बिल लावले आणि कन्व्हेन्स व्हाउचर किंवा कंपनीकडून क्लेम केले आणि ते नंतर लक्षात आले, अशा प्रसंगी पण त्यांना बाहेर टाकलं जातं. तर इथिकल इंटिग्रिटी, कोणत्या ठिकाणी करप्शन करायचं, का करायचं, ह्या ज्या मेंटॅलिटी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या असतात. आणि जोपर्यंत नैतिक सामर्थ्य किंवा पाठबळ किंवा बळ आपल्याकडे नसेल तोपर्यंत आपण पुढारी होऊ शकत नाही, पुढारी इन the leadership sense. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट झाला, आत्तापर्यंत आपण चार पाहिले, just cause, Wilson resources, trusty team, ethical integrity, म्हणजे उदात्त हेतू, इच्छाशक्ती, विश्वासू साथीदार आणि नैतिक सामर्थ्य. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पॉईंट पाचवा आहे तो वर्दी रायवल. हे सगळं करत असताना आपले शत्रू ज्यांच्यावर आपण स्पर्धा करतोय ते पण लायकीचे असावे लागतात. कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या बोलतोय तात्विक, त्या जर समोरचा व्यक्ती पाळत नसेल तर आपल्याला पाळता येत नाहीत. मग रेसिप्रोकल बिहेवियर, मग जो समोरचा जसं वागेल तसं आपण. पण तोपर्यंत समोरचा जोपर्यंत आपल्याला स्ट्रेच करतोय, समोरचा जो आपल्यापेक्षा जर तुल्यबळ किंवा आपल्यापेक्षा सामर्थ्यवान असेल तर ऑब्व्हियसली त्याच्याबरोबर स्पर्धा करताना आपली पण प्रगती होते. कारण त्यांना आपल्यापेक्षा सामर्थ्यवान मुघल, निजामशाही, कुतुबशाही, आदिलशाही यांना तोंड देत असताना आपण पण स्वतःची प्रगती केल्याशिवाय, आपण स्वतःला मोठं केल्याशिवाय आपण त्यांच्याशी तोंड देऊ शकत नाही, त्यांच्याशी स्पर्धा करू शकत नाही. त्यामुळे तुल्यबळ किंवा आपल्यापेक्षा सामर्थ्यवान जर आपण शत्रू निवडला तर आपली आपोआप प्रगती होते. कारण आपण त्याच्यावर हल्ला करतोय, आपण त्याच्याबरोबर लढतोय आणि त्याचं सामर्थ्य जास्त असल्यामुळे आपण स्वतःची कॅपेबिलिटी, आपली स्वतःची हार्डवर्क, सिन्सिअरिटी, सगळं रिसोर्सेस हे सगळं आपण वापरतोय अगदी ऑप्टिमम लेवलला. त्यामुळे हे जे स्वतःची प्रगतीचा विचार आहे तो जर वरती रायवल नसेल, तुल्यबळ प्रतिस्पर्धी नसेल तर होत नाही. सगळे प्रतिस्पर्धी जर आपल्यापेक्षा दुबळे असतील तर मग आपण कम्फर्ट झोनमध्ये जातो आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर सहावा जो आहे तो एक्झिस्टेन्शियल फ्लेक्सिबिलिटी, म्हणजे आपण जे काही ठरवलेलं असतं, मग ते धोरणात्मक असेल किंवा रणनीतीशी संबंधित असेल किंवा कार्यपद्धतीबद्दल असेल, ते योग्य वेळी जर गरज पडली तर बदलण्याची लवचिकता आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण बऱ्याच ठिकाणी आपण असं पाहतो की इंडस्ट्रीमध्ये, बिझनेसमध्ये एकदा कंपनीने आपला पाथ ठरवला, एम ठरवला, ऑब्जेक्टिव्ह ठरवला की मार्केटकडून कितीही इनपुट्स आले निगेटिव्ह तरी पण ते चेंज करत नाहीत आणि मग त्या कंपन्या डबघाईला जातात. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांनी ज्या आयुष्यामध्ये जे काही ऑब्जेक्टिव्ह, जे काही मिशन्स केल्या, जे काही लढाया मोहिमा हातात घेतल्या, त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी परिस्थितीवर अवलंबून आणि परिस्थितीची समजावून घेऊन त्यांनी तडजोड केलेली दिसून येते. ज्या ठिकाणी गरज होती तडजोडीची त्या ठिकाणी त्यांनी 100% तडजोड केलेली दिसून येते. मग ते धोरणात्मक असेल, रणनीती च्या बाबतीत असेल किंवा कार्यपद्धती बाबतीत असेल. उदाहरणार्थ पुरंदरच्या तहामध्ये शिवाजी महाराजांना 22 किल्ले द्यावे लागले होते. हा एक माघार, ही जर तात्पुरती माघार असली तरी त्यानंतरचा प्लॅन होता प्रोजेक्ट आग्रा. आग्र्याचा वापर मुघल सत्ता उलटण्यासाठी कसा करायचा, लढाई न करता राजपूतांना आपल्या बाजूला घेऊन, हा जो प्लॅन आहे तो बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. पण हे जे लवचिकता आहे, पुरंदरच्या तहामध्ये जेव्हा 22 किल्ले देण्याचा विचार आला, पुढे चर्चा झाली, तेव्हा बऱ्याचशा मंडळींनी विरोध केला होता, कारण हे आपण माघार घेतो असं होतं, त्याच्यापेक्षा लढलेलं बरं असं होतं. परंतु एवढ्या मिर्झा जयसिंगसारख्या मोठ्या तुल्यबळ प्रतिस्पर्ध्याबरोबर लढून हरण्यापेक्षा एक पाऊल पुढे घेऊन जर मोठी लढाई, मोठं युद्ध आपण जिंकत असू तर का नाही. ही जी लवचिकता आहे ती अतिशय महत्त्वाची. त्यानंतर आग्र्याहून सुटकेच्या वेळी पण जी लवचिकता वापरण्यात आली की हां तुम्हीच मोठे वगैरे वगैरे, त्यानंतर त्यांना थोडं त्यांच्या सुरक्षेमध्ये ढिलाई आणण्यासाठी आजारी आहोत वगैरे वगैरे असं सगळं आपण शरण जातोय इथपर्यंत सगळे मेसेज वगैरे चालले होते. ही जी लवचिकता आहे, एक राजा म्हणून आपण कोणासमोर तरी तात्पुरतं झुकतोय ही माहिती असूनही आपण ते एक कार्यपद्धती म्हणून किंवा एक धोरण म्हणून किंवा एक रणनीती म्हणून त्याचा आपण वापर करतो आणि तेवढी लवचिकता आपण दाखवतो, अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी असतो तो courage to lead from front, म्हणजे स्वतः धडाडीने नेतृत्व करणे. नुसत्या गप्पा मारून AC रूममध्ये बसून आणि बोर्डरूममध्ये बसून नुसत्या गप्पा मारून होत नाही. शिवाजी महाराजांनी या सवंगड्यांना आणि साथीदारांना जरी निर्माण केलं असलं, तयार केलं असलं, त्यांच्यासमोर उदात्त हेतू ठेवला असला, त्यांच्याकडे पूर्ण विलपॉवर, इच्छाशक्ती आणि साधनसामुग्री दिलेली असली किंवा निर्माण केलेली असली, तरी पण त्यानंतर विश्वास निर्माण केलेला असला आणि त्यांचं नैतिक सामर्थ्य जरी वाढवलेलं असलं तरी पण त्यांच्यासमोर सामर्थ्यवान शत्रू पण आहे, तरी पण हे सगळं असताना पण जोपर्यंत महाराज स्वतः आग्र्या सुटकेमध्ये ते पुढे होते, सुरतच्या लुटीमध्ये पुढे होते, अफजलखानाच्या वधामध्ये पुढे होते, पन्हाळ्याच्या किल्ल्याच्या लढाईमध्ये पुढे होते, या सगळ्या गोष्टी जोपर्यंत महाराज स्वतः करत नाहीत, स्वतःहून आग्र्या अगदी लाल महालावर शाहिस्तेखानावर हल्ला करणे इथपर्यंत जोपर्यंत महाराज स्वतःहून पार्टिसिपेट करत नाहीत, सहभाग घेत नाहीत, तोपर्यंत लोकांना असं वाटलं असतं की अरे महाराज फक्त स्ट्रॅटेजी देतात. मी महाराज म्हणजे आपले जे लीडर्स बोलतो टिपिकल आजकालचे, फक्त गप्पा मारून, फक्त कॉन्फरन्स कॉलमध्ये, वेबेक्समध्ये, MS टीम्समध्ये मोठमोठं इंग्लिश आणि थिअरी सांगून फायदा होत नाही. कारण जोपर्यंत ग्राउंडवर उतरून जमिनीवर उतरून जोपर्यंत हातघाईची लढाई केलेलं तुम्हाला तुमचे एम्प्लॉईज, तुमचे कामगार, तुमचे टीममेट्स बघत नाहीत तोपर्यंत ते तुम्हाला रिस्पेक्ट करणारच नाही. तो नुसत्या गप्पा मारून आणि प्रॉपर इंग्लिश बोलून होत नाही. त्यामुळे समोर जाऊन आपल्या साथीदारांबरोबर समोर मैदानात अक्षरशः बाह्या दुमडून उतरून जर तुम्ही ऑर्डर जिंकून आणत असाल, जर तुम्ही फायटिंग करत असाल कॉम्पिटिशन बरोबर, तर मग तुम्ही खरे लीडर. त्यामुळे हे जे ability, courage to lead from the front, it is very important. ह्या ज्या 7 गोष्टी आहेत त्या आजकाल छत्रपती शिवाजी महाराजांनी या अतिशय तंतोतंत पाळलेल्या दिसून येतात. सायमन सिनेकने पण हे जे लॉजिक आहे ते सध्याच्या पालन्समध्ये वापरलेलं दिसून येतं. आणि इंडस्ट्रीमध्ये आपण आजकाल कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना ह्या 7 गोष्टी जर आपण पाळल्या तर आपण 100% इन्फायनाईट गेममध्ये आहोत. आपण एक लिगसी निर्माण करत आहोत, आपण काहीतरी उदात्त असं ज्ञान तयार करत आहोत असा त्याचा अर्थ होतो. पहिली गोष्ट उदात्त हेतू किंवा ध्येय, दुसरी गोष्ट इच्छाशक्ती आणि साधन संपत्ती गोळा करण्याची कसब, तिसरी म्हणजे विश्वासू साथीदारांची टीम तयार करण्याचं कसब, चौथं म्हणजे नैतिक सामर्थ्य. एका लिमिटच्या खाली मी कोणतेही कॉम्प्रोमाइज करणार नाही, मग ते करप्शन असो किंवा इतर काही असो. त्यानंतर एक सामर्थ्यवान शत्रू आपल्यापेक्षा मोठा असा निवडायचा, जेणेकरून तो आपल्याला आपल्याबरोबर वर आपल्याला स्वतःबरोबर आपली क्वालिटी वाढवायला पण मदत करेल. त्यानंतर परिस्थितीनुसार धोरणात्मक किंवा रणनीतीशी संबंधित किंवा कार्यपद्धतीशी संबंधित लवचिकता दाखवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं धडाडीचं नेतृत्व. जमिनीवर उतरून बाह्या मागे सर्व सरकावून जेव्हा एखादा लीडर, एखादा सेनानी लढताना आपण बघतो तेव्हा बाकीच्या साथीदारांना स्फुरण चढतं आणि मग ते जीवावर उदार होऊन काम करतात. हा जो मुद्दा आहे तो सायमन सिनेकने अतिशय अतिशय योग्य प्रकारे मांडलेला आहे. आणि पुस्तक वाचत असताना मला असं जाणवलं की हे simon sinek आत्ता म्हणतोय, पण ते 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या आपल्या आयुष्यामध्ये ऑलरेडी हे ते जगलेत. त्यामुळे shivaji maharaj, chatrapati shivaji महाराजांनी जी गेम खेळली ती इन्फायनाईट गेम, आणि म्हणूनच 350 वर्षानंतर सुद्धा आज आपण त्यांची चर्चा करतोय. Thank you very much.